मुख्यमंत्री eknath shinde यांना ताप आहे, घशाला इन्फेक्शन आहे, त्यामुळे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यांना सलाईन लावण्यात आल्याची माहिती त्यांचे फॅमिली डॉक्टर MR. Parte यांनी दिली. त्यांच्यावर 4 जणांच्या डॉक्टरांचे पथक उपचार करत आहे. ते उद्या मुंबईला जाणार असल्याचीही माहिती त्यांनी दिली आहे.
आता माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना व्हायरलमध्ये ताप येतो आहे, सर्दी आहे, थ्रोट इन्फेक्शन आहे आणि फिवर आहे. तर त्यांना आत्ता मी ट्रीटमेंट चालू केलेली आहे, चालू ठेवलेली आहे. आत्ता सलाईन वगैरे लावलेलं आहे, IV लावलेलं आहे आणि त्यांना 1-2 दिवसात बरं वाटेल ही खात्री आहे मला.
सकाळपासून कशी तब्येत होती?
कालपासूनच त्यांची तब्येत बरी नव्हती. होय,
आता कशी आहे तब्येत?
आता तब्येत जरा बरी आहे, कारण का आमच्याबरोबर गप्पा बोलत होते थोडे थोडे. होय.
उद्या चालू शकतो, उद्या बाहेर पडू शकतात का वगैरे?
उद्या बाहेर पडू शकतील?
ते उद्या मुंबईला जाणारच आहेत.
किती वाजता जाणार?
बघू, नक्की नाही पण जाणार आहेत.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.